आणि आता बातमी आहे हर्षवर्धन पाटील यांच्या संदर्भात. हर्षवर्धन पाटलांचा सोमवारी राशपमध्ये प्रवेश असणार आहे. राशप नेत्यांच्या उपस्थितीत इंदापुरात शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. हर्षवर्धन पाटील हे शरद पवार यांच्या राशपमध्ये सोमवारी जाहीर प्रवेश करतील. सकाळी 6:30 वाजता जुन्या मार्केट यार्ड परिसरामध्ये त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती समोर येते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर. नवनाथ, ज्या पक्षप्रवेशाची गेल्या काही दिवसांपासून चर्चा होती तो पक्षप्रवेश आज होतोय. हर्षवर्धन पाटील आज तुतारी हातात घेणार आहेत, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आज इंदापूर शहरामध्ये जुन्या मार्केट यार्ड परिसरामध्ये हर्षवर्धन पाटील यांचा जाहीर प्रवेश शरद पवार यांच्या राष्ट्र पक्षात होणार आहे. यामुळे इंदापूर शहरामध्ये मोठं शक्ती प्रदर्शन आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. हा प्रवेश जो आहे राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि अध्यक्ष शरद पवार, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे आणि शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश जो आहे तो हर्षवर्धन पाटील यांचा होणार आहे.
जी जी
यामुळे आज इंदापूर शहरामध्ये मोठं शक्ती प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जी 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 नवनाथ, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.
प्रज्ञा.